नंतर डे चालू केली, गाडी काढली 5 वाजता सकाळच्या. भरून झालेलं आहे, झिरो पण केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. 500 रुपयाचं करेक्ट 500 रुपयाचं भरलेलं आहे सी इकडनं. एअरपोर्टवर 350 गाड्या आहेत. ट्रिप स्वारगेट, दुसरी स्वारगेटवरून वडगाव शेरी, मग एअरपोर्ट कडे गेलो, एअरपोर्ट कडे 350, तसंही 1500 रुपये झालेत माझे. स्वागत आहे मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो नवीन एका व्हिडिओमध्ये. आज वार आहे कुठला आहे मलाच माहिती नाही, पण वाजल्यात 5, बुधवार आहे आज, बुधवार, वाजल्यात 5 आणि चाललोय सीएनजी भरायला. काल ब्लॉग बनवला होता पुणे टू तासगावचा, त्यावर कॉपीराईट आलेलं आहे, काढेन मी, अपलोड नाही झाला अजून, सकाळी 7 वाजता अपलोड होईल, तर बघून घ्या. दुसरी गोष्ट, आज व्हिडिओ बनवायचं कारण काय, आज लोकलमध्ये डेला किती धंदा होतो ते दाखवणार आहे. खूप दिवसानंतर डे चालू केली, गाडी काढली 5 वाजता सकाळच्या. डेला अर्निंग दाखवणार आहे मी तुम्हाला, लोकलमध्ये किती होणार आहे किती नाही, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. सीएनजी भरून झालेलं आहे, झिरो पण केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. 500 रुपयाचं करेक्ट 500 रुपयाचं भरलेलं आहे सीएनजी मी आज. त्या 500 रुपयात किती अर्निंग होणार आहे बघू, आणि काय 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 घडणार आहे काय काय नाही आज सगळं चेक करूया भावांनो. किती धंदा होतोय तो महत्वाचा आहे दिवसाला. खूप दिवसातनं आज मी व्हिडिओ बनवतोय डेला. डेची अर्निंग तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे. सीएनजी भरून झालंय 500 रुपयाचं भावांनो, झिरो पण मीटर केलेलं आहे. आणि बघूया आज किती साथ देते दिवसाचा धंदा. पहिले अजून तर ट्रिप वाजली नाही, तास झाले येऊन मी, एक पण ट्रिप वाजलेली नाहीये मला. एक स्टेशनची वाजली होती, ती पण कॅन्सल झाली. आता बघू कुठली वाजतीये. 8 वाजल्यात बरं का, सकाळी 8 वाजायला 5 मिनिटं कमी आहेत. 2 ट्रिपा मारलेत, खूप वेळ झालं सीएनजी भरून थांबलो होतो, ट्रिपा काय वाजत नव्हते. मग तिकडून आहे ना रॅपिडोची घेऊन गेलो होतो, 183 रुपयाची. म्हटलं वैताग येत होता बसून बसून. कंटिन्यू जर ट्रिपा असते ना तर लय भारी वाटतं धंदा करायला. माझा मूडच ऑफ झालाय माहितीये का. नाईटला जे धंदा असतो ना भावांनो, डेला काही नाही माहितीये का, लय बोर होतं डेला. ट्रॅफिक म्हणाव, दुपारनंतर ट्रिपा पडत नाही आणि रेट पण देत नाही. ज्याला सवय आहे ना नाईटला धंदा करायची तो डेला करू नाही शकत, माझा अनुभव आहे. आणि तिकडनं मग 250 250 आणि 180 2 ट्रिपाच झाल्यात. आता एअरपोर्ट पाशी आहे, मी वडगाव शेरीला आलतो.
स्वारगेटवरून गेलो होतो याला वडगाव शेरीला, आता एअरपोर्टला चाललोय इकडनं. एअरपोर्टवर 350 गाड्या आहेत. स्क्रीन लावतो शेजारी, बघून घ्या, काय माहिती पडन का नाही. पण मला नाश्ता पण करायचंय तिकडं. नाश्ता करून चहा, जरा चहा घेऊन मग इकडं जाणार आहे. लोक लय भांगार आहेत बरं का इकडे. युटर्न मारतोय मी. बॅकग्राऊंडला दाखवत दिसत असेल तुम्हाला, बॅकग्राऊंडला दिसत असेल तुम्हाला. आयला प्रकाश केवढा पडतोय. फिनिक्स मॉलच्या इथं आहे मी आता. लोक तिथं युटर्न बंद केलंय तरी रॉंग साईडने जातात. काय चुकून माकून ऍक्सिडेंट झालं त्याला जबाबदार कोण? कोण हे करणार? आमच्या गाड्याला येऊन धडकता तुम्ही आणि वरतून तोंड करून मोठ्या गाड्यांची चुक्या दिसतात तुम्हाला, त्याला जबाबदार कोण असणार आहे? स्वतः रॉंग साईडने जायचं, चुकून धडकला कोण एक येऊन मध्येच आला तर काय करणार तुम्ही? जीवाशी खेळताय तुमच्या स्वतःशी आणि दुसऱ्या सोबत पण खेळताय तुम्ही, हे खूप चुकीचं आहे बरं का. झोप येते बरं का. नाश्ता केला होता सकाळी, म्हटलं चॉकलेट घेऊन यावं, म्हटलं चॉकलेट घेऊन आलोय. आता वाजल्यात माहितीये का, 10 वाजायला 15 मिनिटं कमी आहेत भावांनो. 1290 रुपये झालेत. कोथरूडला होतो पहिली ट्रिप स्वारगेट, दुसरी स्वारगेटवरून वडगाव शेरी, मग एअरपोर्ट कडे गेलो. एअरपोर्ट कडे 350 गाड्या होत्या. मग तिकडं नाश्ता करून त्याला आलो होतो मी आपलं कल्याणी नगरला. मग तिथनं 240 रुपयाची कोथरूड घेऊन आलोय रॅपिडोला. त्या माणसाने मला 300 रुपये दिले, म्हणलं राहू दे म्हणलं नाही का. मग तिथनं मग जाताना बाणेरला, कोथरूडवरून बाणेरला गेलो, 250 रुपये, येताना 280 रुपये, सेम किलोमीटर. बाकी एवढा फरक आहे. 12 वाजत आलेत मित्रांनो आणि खूप वेळ झाला बाणेरला बसलोय, बोर झालोय माहितीये का बसून बसून. ट्रिपा पडता येत नाही म्हणत नाहीये, पण रेटच नाहीये काय. आणि उबेरचे भिकारचोट मीटरने पैसे देत नाही आणि त्यामुळं म्हटलं इथं वेळ घालवण्यापेक्षा आपण घरी जावं, घरी जाऊन थोडा वेळ जेवून झोपावं. 4 वाजता गाडी काढतो. तसंही 1500 रुपये झालेत माझे, 1500-1600 रुपये. इथं साईडला मी स्क्रीनशॉट देतोय, स्क्रीनशॉट नाही देणार पण स्क्रीन रेकॉर्ड करून लावतोय, कारण की खूप जण म्हणतात फेक व्हिडिओ आहे, त्यामुळं त्यापेक्षा मी स्क्रीन रेकॉर्ड करून लावतोय. इथं रॅपिडो आणि उबेरच मारलेलं आहे मी. सकाळी 5 वाजता आलो होतो, त्याच्या लवकरच आलो होतो, पण 5-5:30ला काहीतरी ट्रिप पडल्या CNG भरून. 500चं CNG टाकलं होतं, अर्धी टाकी गेलेली आहे माझी, 90 किलोमीटर झालेले आहे. आता MT एक 10-15 किलोमीटर MT घरी चाललोय बाणेरवरून. त्यामुळे ना काय करू, 4 वाजताच गाडी काढतो. ऊन पण आता खूप आहे, आज ऊन भयानक आहे. 4 वाजता गाडी काढून आहे ना, 4 वाजता गाडी काढून एक 8 वाजेपर्यंत एक काहीतरी 1500 रुपये कसे करून मग आजचा.